जय बाळा मित्रांनो, आता आलोया भाजप पक्षाचे उमेदवार तुम्हाला मारुती आबा बनकर यांच्यापाशी. इथं आबा इथं, एरंडे साहेब आहेत, आप्पा इथं, इकडे ह्यांचं काय मला काय नाव माहित नाही ना,
माळगे.
माळगे सर आहेत. हा सर आहेत. जरा अलीकडे बसा, विचारा जरा त्यांना कसं कसं काय जरा आता सुरुवात करूया जरा. बरं सांगा जरा कसं कसं काय जरा वातावरण काय म्हणतंय.
प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे. आज सकाळी आठ नंबर आणि नऊ नंबरमध्ये प्रचाराचं पदयात्रा होती. त्या पदयात्रेत प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर प्रत्येकाने हसत मुखानं आम्हाला कबूल केलेलं आहे की आम्ही तुम्हालाच मतदान करणार. अशा पद्धतीने प्रत्येक मतदाराचा प्रतिसाद असल्यामुळं आम्ही प्र प्रचंड मतदान मी आणि माझे मी आणि आपल्या विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील असं मला खात्री आहे.
आबा तुम्हाला कसं वाटतंय येणार आपलं एवढे ह्याचं प्रतिसाद आहे म्हणलं लोकांना कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे ना लोकांचं?
चांगलं आहे का?
हा, चांगलं
हा म्हणजे कसं म्हणजे येणार आहे असं तुम्हाला अपेक्षा आहे.
आहे शंभर टक्के.
बेस्ट. तरी आता इकडे आपा भाऊ विचार, आबासने काय नाही बोलाय काय नको आता. भाऊ कसं कसं काय जरा सांगा जरा.
चांगलं आहे वातावरण, चांगलं जरा वेग घ्यायला लागलेला आहे.
वेग यायला लागले का? बेस्ट. वेग यायला असं वाटतंय तुम्हाला? मस्त, म्हणजे विजय होईल असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के.
बेस्ट. अरे वा चांगला. आबा हसतात म्हणजे विजय नक्की होणारच आहे. म्हणजे आबा जरा बोला जरा दोन शब्द.
सांगोला शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार. आणि जे प्रत्येकजण विचारतोय आघाडी का केली, आघाडी का केली, तर आघाडी ही जी आहे ते सांगोल्याच्या विकासासाठी केलेली आहे. आणि या आघाडीमध्ये आदरणीय आमचे जयकुमार गोरे साहेब आहेत, फडणवीसजी आहेत, वर सरकार ती आहे. आपण शंभर टक्के आपण निवडून येणार, त्यात काही वादच नाही. पण निवडून येऊन सुद्धा हे शहरातील जे धूळ आहे, हे जे सगळे जे स्थानिक सगळ्यांचे जे प्रश्न आहेत, शहराचा विकास विकास म्हणजे काय, स्वच्छ पाणी पाहिजे, आरोग्याची व्यवस्था पाहिजे, ही धुळीचं वातावरण आहे, व्यापाऱ्यासाठी संकुलन पाहिजे. आणि नगरपालिकेत आता सध्या परिस्थिती बघितली तर बिल्डिंग पाडलेली आहे, नगरसेवकासाठी तिथं बिल्डिंग पाहिजे बसण्यासाठी व्यवस्था. आणि विकास हा सगळ्यांनी विकास म्हणजे काय आहे, विकास होण्यासाठी तर शेतकरी कामगार पक्ष सगळं एकत्र आलेला आहे, बीजेपी एकत्र आलेले आहे आणि दीपक आबा गट हे एकत्र आलेले आहे. ह्या तिघांनी मिळून सांगोल्याचा विकास ठरवलेला आहे. आणि ज्या ठिकाणी आज जवळजवळ आम्ही चार आठ दिवस झालं फिरतोया, आबाबरोबर प्रत्येक वार्डात फिरतोया, ज्या ज्या वार्डात जाईल तिथं आबा हे पहिले तीन टर्म त्यांनी काढलेले आहे. पहिले नगरसेवक म्हणून, दुसऱ्यांदा नगराध्यक्ष म्हणून आणि तिसऱ्यांदा ही नगराध्यक्ष म्हणून झालेले आणि आता चौथ्यांदा ही नगराध्यक्ष होणार, त्यात काय वादच नाही. आबा हे शंभर टक्के नगराध्यक्ष होणार. आणि प्रत्येक गल्लीवर जाऊ द्या, कुठं बी जाऊ द्या, आबाचं लहानपणापासून सगळ्याशी संबंध चांगला आहे आणि निष्कलंक कुठेही एक रुपयाचा भ्रष्टाचार न करता असा माणूस हा पक्षाला आमचा आबासाहेबापासून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि आज त्यांना आबासाहेबाची शिकवण आहे. ज्या ज्या तालमीत जे आबासाहेबासंग बरोबर जे त्यांनी इतकी वर्ष जे काम केलेलं आहे, त्यांच्या निष्ठेनं काम केलेले, त्याच निष्ठेनं आम्ही आजच्या ह्या इलेक्शनमध्ये तेवीस आमचे नगरसेवक आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे मारुती आबा आहेत, तर ते भरगच्च मतानं निवडून येणार. ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलोय त्या त्या ठिकाणी बाबासाहेब आहेत, त्यांच्याबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी निकिताताई आहेत, त्यांनी सुद्धा घर घर प्रचार चालू केलेला आहे. आणि शंभर टक्के तीन तारखेला गुलाल हा आमचाच आहे, त्यात काय वाद नाही. आणि शंभर टक्के आबा आणि नगरसेवक हे निवडून येणार. धन्यवाद.